वंचित बहुजन आघाडीचा शासकीय विश्रामगृह नांदेड येथे पार पडला पक्षप्रवेश सोहळा. वंचित बहुजन आघाडी जिल्हा नांदेड उत्तर यांचा दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश हत्तीअंबिरे पालमकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. विठ्ठल घोडके, विकी वाघमारे, पंडित आडाव, माधव शिंदे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीत पक्षप्रवेश केला. यावेळी या पक्षप्रवेश सोहळ्याला असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आज नांदेड येथे वंचित बहुजन आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन समाज पार्टीचे काही पदाधिकारी यांनी बाळासाहेबांची म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांची विचारधारा स्वीकारून वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. यामध्ये विठ्ठलजी घोडके साहेब आणि विकी भाऊ वाघमारे आणि त्यांचे सर्व सहकारी जवळपास शेकडो पदाधिकाऱ्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर बाळासाहेबांची विचारधारा स्वीकारून प्रवेश केलेला आहे.
आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करत असतोय, अतिशय मनाला आनंद होतो, कारण वंचिताचा पक्ष म्हणून सर्व जाती धर्मातील घटकातील समाजांना प्रतिनिधित्व देणारा पक्ष जर कुठला असेल तर तो वंचित बहुजन आघाडी आहे. आणि बाळासाहेबाचे हात बळकट करण्यासाठी सबंध महाराष्ट्राभर आम्ही काम करणार आहोत. आता नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय हत्तीअंबिरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सध्या काम चालू आहे. आता येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, सगळी याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी कसे जास्तीत जास्त निवडून जातील यासाठी आम्ही पालमकर साहेबाच्या सोबत राहून कसं काम करता येईल यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.
वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये प्रवेश करत असताना आमचे सहकारी माननीय जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे पालमकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही पक्षप्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकर यांची चळवळ आम्ही पुढे वाढण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यांना कशा प्रकारे मंत्री बनण्याचं काम हे आमची चळवळ करण्याचं काम करत आहोत. यासाठी आमचा हा पक्षप्रवेश सोहळा केलेला आहे. आम्ही येणाऱ्या काळामध्ये <clears throat> युवा पिढी जास्तीत जास्त आम्ही जोडण्याचा प्रयत्न करू, संघटन बांधणी करू आणि येणाऱ्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची आमदार आणि खासदार निवडून येतील ह्याचा आम्ही कसा प्रयत्न करतो हे आपण आम्ही ह्या कामामध्ये करून दाखवणार आहोत.
शासकीय विश्रामगृह या नांदेड या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वरजी पालमकर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये वंचितांचे रक्षक श्रद्धेय माननीय बाळासाहेब आंबेडकर यांचे येणाऱ्या 2024च्या मिशन VBAच्या संकल्पनेतून येणाऱ्या काळामध्ये या देशाच्या मुख्य सभागृहामध्ये, संसदेमध्ये आणि या राज्याच्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी पाठवण्याकरिता आणि माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करण्याकरता आज वंचित बहुजन आघाडीमध्ये मोठ्या संख्येने शेकडो कार्यकर्त्यांसह, समर्थकांसह प्रवेश केलेला आहे.